दरम्यान sanjeevraje यांनी कार्यकर्त्यांना बाहेर घेऊन कारवाई अनेक तास चालणार असल्याचं सांगितलेलं आहे आणि त्यामुळे कार्यकर्त्यांनी थांबू नये असं आवाहन देखील त्यांनी केलेलं आहे. चेहऱ्याला रुमाल बांधून ते बाहेर आले होते आणि यावेळेस त्यांनी कार्यकर्त्यांनी बाहेर थांबू नये असं आवाहन कार्यकर्त्यांना केलेलं आहे. 15 तासांपासून आयटीची ही कारवाई सुरू आहे. यावेळेस ते बाहेर आले sanjeevraje आणि त्यांनी आपल्या कार्यकर्त्यांनी इथं थांबू नये असं आवाहन केलेलं आहे. दरम्यान sanjeevraje यांनी कार्यकर्त्यांना बाहेर घेऊन कारवाई अनेक तास चालणार असल्याचं सांगितलेलं आहे आणि त्यामुळे कार्यकर्त्यांनी थांबू नये असं आवाहन देखील त्यांनी केलेलं आहे. चेहऱ्याला रुमाल बांधून ते बाहेर आले होते आणि यावेळेस त्यांनी कार्यकर्त्यांनी बाहेर थांबू नये असं आवाहन कार्यकर्त्यांना केलेलं आहे. 15 तासांपासून आयटीची ही कारवाई सुरू आहे. यावेळेस ते बाहेर आले sanjeevraje आणि त्यांनी आपल्या कार्यकर्त्यांनी इथं थांबू नये असं आवाहन केलेलं आहे.